नमस्कार. नियमितपणे चांगले विचार, शुभ संदेश ऐकल्यानं आपलं आयुष्य काही एकदम बदलत नाही. एका अर्थी खरं आहे ते. पण प्रत्येक समस्येकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन मात्र सकारात्मकरित्या बदलू शकतो हे नक्की. मन मोकळं असणं कधीही चांगलं, परंतु जीभ कधी मोकळी सोडू नका आणि आपले मन अशा ठिकाणीच मोकळे करा जिथून ते दुसऱ्या कानापर्यंत पोहोचणार नाही. आपण आपल्या जीवनात एखादे काम करायचेच हा निर्धार आणि करावेच लागेल हा एकच पर्याय ठेवला तर संपूर्ण ताकद पणाला लावून काम पूर्ण केले जाते. पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरचं ओझं अधिक जड असतं. ते कमी करण्यासाठी आपण ज्याच्या खांद्यावर उतरणार असू त्याचे खांदेही तितकेच मजबूत हवेत. कितीही चांगली गाडी ओढली तरी घोड्याला चाबकाचे फटकारे काही चुकत नाहीत. झाडांनी कितीही चवदार गोड फळे दिली तरी दगडांचा मारा त्यांना कधी चुकत नाही. तसंच माणूस कितीही चांगली व्यक्ती असली तरी लोकांच्या टीकांमधून त्याची सुटका नाही. मिर्झा गालिब यांचा एक शेर आहे, दोस्तों के साथ जी लेने का मौका दे दे ए खुदा, तेरे साथ तो मरने के बाद भी रह लेंगे. एकमेकांचे मित्र व्हा आणि सदैव आशीर्वादित रहा. Beautiful relations are based on bricks of trust. धन्यवाद.